नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील पाच मुलं बेपत्ता झाल्याने मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. शहरातील कासारवडवली, कापूरबावडी, कळवा आणि मुंब्रा या पाच पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील पाच मुलं बेपत्ता झाल्याचं समोर आलं आहे. बेपत्ता झालेल्यांपैकी सर्वच मुलं अल्पवयीन असून यामध्ये चार मुलींचा तर एका मुलाचा समावेश असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. 7 आणि 8 सप्टेंबर या 2 दिवसात या चार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ही मुलं बेपत्ता झाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. यापूर्वी एकाच घरातील दोन सख्खे भाऊ बेपत्ता झाल्याच्या घटनेला 2 दिवसही उलटत नाही, तोच ठाण्यात पाच मुलं बेपत्ता झाल्याने पालकवर्गामध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. मुंब्र्यातील 14 वर्षीय मुलगा गणपती विसर्जन पाहून येतो असं सांगून गेला होता. हा मुलगा 6 सप्टेंबरपासून बेपत्ता आहे. तर कळवा येथील 15 वर्षीय मुलगी 4 सप्टेंबर रोजी भाजी घेण्यासाठी गेली होती. ती घरी परतली नसल्याने कळवा पोलीस ठाण्यात 8 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल झाला आहे. कोकणातला चाकरमानी गणपतीसाठी गावी गेल्याने परिवहन सेवेला तब्बल 40 लाखांचा फटका बसला आहे. गणेशोत्सवाच्या काळात कोकणवासी गावाला हमखास जातात, त्याचप्रमाणे इतरही नागरिक आपापल्या गावी जातात आणि त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला तब्बल 40 लाखांचं नुकसान झालं असल्याचं निदर्शनास आलं आहे. दररोज ठाणे महानगरपालिकेचं सर्वसाधारणपणे उत्पन्न 27 ते 28 लाख रुपयांच्या घरामध्ये असतं. मात्र गणेशोत्सवाच्या काळात हे उत्पन्न 24 ते 25 लाखांच्या खाली गेल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट झालं आहे. याचा थेट फटका ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला बसला असून 10 दिवसामध्ये परिवहन सेवेला सुमारे 40 लाख रुपयांचा फटका सहन करावा लागला असल्याचं स्पष्ट झालं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहात साजरा झाला. कांचन चिंदरकर हे 2012पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. नागरिकांच्या समस्या सोडवण्याला सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा प्राधान्यानं मिळाव्या ह्या आमचा दृष्टिकोन असतो आणि त्या दृष्टिकोनातूनच प्रभागामध्ये विविध कामं प्रभावीपणे केल्याचं कांचनताई चिंदरकर यांनी आज ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
नागरिकांचा उत्साह असतो की ते नेहमीच आमच्या पाठीशी उभे असतात आणि नेहमी आम्हाला कृपा आशीर्वाद देत असतात. तर त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आपण छत्री वाटपचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. तर त्याच्यासाठी पण त्यांचा खूप प्रतिसाद आहे आणि चांगल्या प्रकारे आज तो आम्ही साजरा करणार आहोत.
प्रभागातील नागरिक हे कायम आपल्या पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद कायम मिळतो आणि हीच आमची संपत्ती असल्याचं देखील कांचन चिंदरकर सांगतात. आज वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं, त्याचप्रमाणे इतरही समाज उपयोगी कार्यक्रम करण्यात आल्याचं श्री विजय चिंदरकर आणि कांचन चिंदरकर यांनी सांगितलं.
आपण नगरसेवक जेव्हा आम्ही 2012पासून झालो तेव्हापासून आपण हाच एक डोक्यात विचार घेतो की आपण जे प्रभागातील नागरिक आहेत, तर त्यांच्या ज्या मागण्या असतात किंवा त्यांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, त्या आम्ही प्रयत्न करत असतो की त्या जेवढ्या जमतील तेवढ्या आपण पूर्ण करण्याचा. आणि ते आपल्याला त्याचं जे आपण म्हणतो की रिटर्न्स असतं, तर ते आम्हाला नेहमी मताधिक्य त्यांचं जे असतं ते नेहमी चांगल्या प्रकारे आम्हाला देतात ते. आणि म्हणून आपण आता गेले सलग 3 वेळा आपण इथे निवडून येतोय. असाच कृपा आशीर्वाद आपल्या प्रभागातल्या लोकांनी आमच्यावर ठेवावा.
9 सप्टेंबरला मॅडमचा वाढदिवस आहे. विविध कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये ठेवलेले आहेत आणि मॅडमला ज्या पद्धतीने आता इतर सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा येतात, त्या पद्धतीने आज संपूर्ण मॅडमचं कार्य चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मॅडमला संपूर्ण चिंदरकर परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
जैन मंदिर ट्रस्टमधील खजिनदार अशोक कुमार सरदारल पारेख यांच्यावर सोमवारी 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास टेंभी नाका येथील नाकोडा ज्वेलर्स येथून पायी जात असताना एका टोळक्याने भर रस्त्यात अडवलं. तुला जास्त मस्ती आली आहे का, असा जाब विचारत या टोळक्याने अशोक कुमार यांना चापटीने मारहाण केली. त्यावेळेस अशोक कुमार यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. या हल्ल्याचा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाला आहे. याआधीही त्यांना काही जणांनी मेसेज पाठवून धमकवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याला दाद न दिल्याने आज त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.